नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहेत बटाटे आणि चण्याची सोप्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने कुकरमध्ये भाजी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, जरा थोडी नवीन आहे, मी पण फर्स्ट टाईम ट्राय करत आहे. व्हिडिओ पाहून तुम्ही सांगा कशी बनली आहे भाजी, कमेंट करून मला नक्की सांगा. कुकरमध्ये सर्वप्रथम आपण जिरे आणि मोहरी टाकून घेतलेले आहे आणि आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. छान मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला त्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता पण आपण त्यामध्ये टाकलेला आहे. थोडीशी आपण लसणाची चटणी याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. या पद्धतीने आपण पेस्ट करून घेतली आहे. याच्यामध्ये थोडासा हरभरा, कोथिंबीर, नंतर लसूण, टोमॅटो हे टाकून आपण ही गिरवी बनवलेली आहे. याच्यामुळे आपली भाजी घट्ट होणार आहे आणि आपल्याला हरभरे टाकलेले असल्यामुळे आपल्याला नंतर शेंगदाणे टाकायची गरज नाही. आता हा मसाला मस्त छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मग नंतर आपल्याला बटाटे टाकायचे आहेत आणि थोडेसे हरभरे पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बटाटे आणि हरभरे आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. याला तर छान मिक्स करून आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. भाजी आता छान परतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. आता आपल्याला कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. मग नंतर तुम्हाला मी भाजी दाखवतो कशी बनली आहे ते. आता ही तिसरी शिट्टी होणार आहे. मग आता आपण बंद करून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवतो भाजी कशी बनली आहे ते. तर पाहू शकता अगदी एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे. हे पाहू शकता याच्यामध्ये हरभरे पण खूप छान शिजलेले आहेत आणि याची गिरवी पण खूप मस्त झालेली आहे. बटाटे पण छान शिजलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आपण सरिता किचनची पाहून बनवली होती. तुम्हाला पण आवडली तर तुम्ही त्याच्यावर पण जाऊन, त्यांच्या चॅनलवर पण जाऊन रेसिपी पाहू शकता किंवा आपल्या चॅनलवरची बघून पण बनवू शकता. खूप छान लागते. Thank you. Video आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा.